नमस्कार. मुंबई येथील या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्व वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींचं मी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद ही येणाऱ्या 5 सप्टेंबरला जो शिक्षक दिन आहे त्या शिक्षक दिनाचं औचित्य साधून जे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव तालुक्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आम्ही म्हणजे कदम कुटुंबातले आम्ही सदस्य, पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते आणि सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा जो कार्यक्रम आहे तो पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, भारती विद्यापीठ संस्थापक, शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या पुतळ्याचं अनावरण व स्मारकाचा लोकार्पण सोहळा हा 5 तारखेला सकाळी 11:30 वाजता अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते व देशाचे तरुण तडफदार नेते, देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या शुभ हस्ते व अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व तेलंगणा या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय रेवंत रेड्डीजी, याचबरोबर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील अनेक नेतेगण, माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, आदरणीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, प्रांत अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे आदरणीय नाना पटोलेजी, आदरणीय बाळासाहेब थोरातजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारजी अशी महाराष्ट्रातले अनेक नेतेगण ही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा पुतळा आणि हे स्मारक हे डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये उभं केलेलं आहे. हे डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखाना हा वांगी या गावामध्ये स्थित आहे. वांगी हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं जे जन्मगाव देवराष्ट्र, या देवराष्ट्रापासून 2 किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे वांगी गाव आहे. आणि त्या ठिकाणी हा पुतळा जो बनवलेला आहे तो पुतळा ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांनी हा पुतळा केलेला आहे. आणि तिथे त्या स्मारकामध्ये आम्ही एक विठ्ठलाचं आणि गणेशाचं आणि तुळजाभवानीचं मंदिरही केलेलं आहे आणि तिथे एक संग्रहालय पण आम्ही उभं केलेलं आहे, म्युझियम, ज्याच्यात संपूर्ण भारताचा, महाराष्ट्राचा आणि सांगलीचा इतिहास मांडलेला आहे. मी यापुढे आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी थोडं पतंगरावजी कदम साहेब आणि या कार्यक्रमासंदर्भात आपल्याला माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. आत्ताच डॉक्टर विश्वजीत कदम यांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 5 सप्टेंबर शिक्षक दिनी कडेगाव या डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या कर्मभूमीमध्ये आणि त्यांच्या नावाने तिथे चालू असलेल्या साखर कारखान्याच्या परिसरामध्ये त्यांचं एक भव्य स्मारक, एक पुतळा आणि एक संग्रहालय असा एक परिसर अनेक दिवसापासून तिथे तयार करायचं चालू होतं. त्याचं विधिवत उद्घाटन हे 5 तारखेला 11:30 वाजता होणार आहे. त्या कार्यक्रमाला लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे, माजी मुख्यमंत्री, तेलंगणा राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आणि पवारसाहेब आणि विविध पक्षांचे नेते, राजकीय नेते वगैरे सगळे उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाची माहिती देण्याकरता आज आपल्या सर्वांना इथं निमंत्रित केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुक्यातील एका अत्यंत छोट्या गावामध्ये, सामान्य कुटुंबामध्ये डॉक्टर पतंगरावजी कदम यांचा जन्म झाला आणि त्यांनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये परिस्थितीला तोंड देत देत त्या सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातून येऊन पुण्याला येऊन एक शिक्षण संस्था सुरू केली. त्यावेळेला एखादी शाळा काढण्यामध्ये फार त्याला महत् प्रयत्न लागायचे. त्याच वेळेला पतंगरावजी कदम आले, एका कुठल्या तरी खोलीत कोणाकडे तरी राहत होते, पण त्यांनी एक विश्वविद्यालय स्थापन करायचं स्वप्न सांगितलं. अनेकांनी त्याच्यावर वेगवेगळ्या टिप्पण्या केल्या, पण उराशी स्वप्न होतं की आपण ग्रामीण भागातल्या मुलांच्या करता एक संधी उपलब्ध करून दिली पाहिजे शिक्षणाच्या माध्यमातून. कारण त्या शिक्षणामुळे त्यांना जो काही थोडासा फायदा झाला, खूप खडतर परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं आणि ही परिस्थिती बदलली पाहिजे, याकरता आपण काही केले पाहिजे, याकरता त्यांनी अहोरात्र परिश्रम केले. आणि त्याची फलश्रुती म्हणजे आज एक देशात विख्यात असं भारती विद्यापीठ हे पुढं आलेलं आहे. त्याच्या अनेक संस्था आहेत, high schools, colleges, medical colleges, engineering colleges वगैरे विस्तार वाढलेला आहे. आणि हे फक्त डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या जिद्दीमुळं, परिश्रमामुळं, चिकाटीमुळं आणि त्यांनी डोळ्यासमोर जे ध्येय ठेवलेलं होतं त्या ध्येयामुळं आज त्यांचं थोडंसं अकाली निधन झालं. तर माझ्या मंत्रिमंडळामध्ये माझे सहकारी म्हणून, माझे ज्येष्ठ सहकारी म्हणून खांद्याला खांदा लावून आम्ही जवळजवळ 4 एक वर्ष एकत्र काम केलं. त्यांचं काम मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. चिकाटी, जिद्द, एकदा आयुष्यातला गोल ठरवला की तो गोल पूर्ण करण्याकरता, ते उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता काही परिश्रम करावे लागले तरी ते परिश्रम करण्याची तयारी आणि केंद्रबिंदू हा सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुक्यासारख्या दुष्काळी भागातला गरीब शेतकऱ्याचा मुलगा मुलगी आणि त्याचं जीवन समृद्ध करण्याची जिद्द हे त्यांच्या आयुष्याचं ध्येय होतं. त्यांनी मंत्री म्हणून अनेक विभागांनी काम केलं, ज्या ज्या विभागामध्ये काम केलं त्यांनी त्यांची आगळी वेगळी छाप टाकली. सगळ्या आपल्या सहकारी असतील, कर्मचारी असतील, कनिष्ठ कार्यकर्ते असतील, त्यांनाही विश्वासानं आपला सहकारी म्हणून ते नेहमी वागवत असत. आणि हे सगळं करत असताना सत्तेत राहिले, विरोधात राहिले, संघर्ष केला, निवडणुका जिंकल्या आणि नेते घडवले, कार्यकर्ते घडवले, शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती केली. आणि या महान व्यक्तिमत्वाचं आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या महान व्यक्तिमत्वाचं एक स्मारक या ठिकाणी कडेगावला उभं केलं गेलेलं आहे. डॉक्टर विश्वजीत कदम हे अतिशय समर्थपणे त्यांचा वारसा चालवत आहेत. मी स्वतः त्या स्मारकाच्या स्थळाला मी भेट दिलेली आहे. काम चालू होतं, आता त्यामध्ये कळस म्हणजे पतंगरावजींचा एक पूर्णाकृती पुतळा हा तिथं स्थापन केला जाणार आहे. त्याचं अनावरण 5 तारखेला होणार आहे. आणि ते सगळं जे स्मारक आहे खूप मोठं व्यापक स्मारक आहे, खूप मोठ्या क्षेत्रामध्ये आहे, संग्रहालय आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत तिथं, खूप सुंदर वास्तुशिल्प असं झालेलं आहे. त्याचं विधिवत उद्घाटन हे येत्या 5 सप्टेंबरला शिक्षक दिनी होणार आहे, 11 वाजता होणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक अत्यंत मोठा शेतकरी मेळावा म्हणा, शैक्षणिक मेळावा म्हणा, असा मेळावा तो होणार आहे. आणि त्यामध्ये काँग्रेस पक्षाचं तर सगळं नेतृत्व, महाराष्ट्रातलं नेतृत्व उपस्थित राहणार आहे. काही लोक याला निवडणुकीचा बिगुल असं म्हणतायत, पण मी काही म्हणत नाही. हा कार्यक्रम आमचा फक्त पतंगरावजींचा कार्यक्रम आहे. तुम्हाला त्याचं तसं वर्णन करायचं तर जरूर करा, कारण काँग्रेसचे आमचे सगळे शीर्ष नेते तिथे येणार, अगदी राहुल गांधीपासून ते मुख्यमंत्री आजी माजी तिथे येणार आहेत. आणि एक कृतज्ञता सोहळा म्हणून हा सोहळा आम्ही साजरा करतोय. त्यानंतर पुन्हा निवडणुकीची धामधूम सुरू होईल आणि 1-2 दिवसात गणेशोत्सव देखील आहे. त्याच्या आधी शिक्षक दिनाचा औचित्य साधून, कारण शिक्षणाकरता डॉक्टर पतंगरावजींनी जे काम केलं त्यामुळे शिक्षण दिनाचं औचित्य साधून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. याला आपण सगळे निमंत्रित आहातच. आणि अगदी म्हणजे तुम्हाला जायची याची व्यवस्था देखील विश्वजीत करतील, त्यात काही काळजी करू नका. आणि आपण सगळ्यांनी यावं. आमचा परिसर कसा आता सुजलाम सुफलाम झालेला आहे, काही काही तिथं पाण्याची व्यवस्था झालेली आहे, तिथं बागायत झालेलं आहे, ते सगळं पहा तुम्ही. आणि पतंगरावजींनी जे मोठं काम उभं केले कदाचित शहरातल्या माणसांना त्याचं महत्त्व कळणार नाही, पण आज ग्रामीण भागातली मुलं जी आपल्या पायावर उभा राहिली तर जगात आज ते कुठं कुठं चमकतायत, ते ही जर सोय नसती कदाचित इतर कुठेतरी झाली असती, पण आज ही सोय झाल्यामुळं त्या परिसराचं एक नंदनवन झाल्यासारखं चित्र उभं राहिलेलं आहे. तरी या कार्यक्रमाची माहिती देण्याकरता आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. आपण सगळे आला त्याबद्दल धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित असणार आहेत का?
तर राहुल गांधी मुंबईत येऊ शकले नाही, सांगलीमध्ये येऊन कार्यक्रम होतोय. खरंच विधानसभेच्या प्रचाराचा नारळ जो आहे तो सांगलीतून फुटला असं म्हणायचं?
आता ते मी म्हटलं, तुम्ही म्हटलं तरी चालेल, मला काही हरकत नाही. आम्ही त्याला फक्त स्मारकाचं उद्घाटन असं स्वरूप आमचं आहे.
सध्या सांगली आणि कोल्हापूर राजकारणाचं केंद्रबिंदू एकंदरीत ठरत आहे, त्यामध्ये परिवर्तन होईल असं म्हटलं जात आहे.
लोकसभेची पार्श्वभूमी
या एकंदरीत अशा अनुषंगाने काय सांगाल?
नाही, परिवर्तन म्हणजे काय बघा, शैक्षणिक कार्यातून परिवर्तन झालेलं आहे, सामाजिक परिवर्तन झालेलं आहे. जिथं आर्थिक संस्था, साखर कारखाने सुरू झालेली आहेत, जिथं पाणी आणलेलं आहे, तिथं शेतकऱ्यांचं जीवन समृद्ध झालेलं आहे. तिथं राजकारणी खूप प्रभावी राजकारण चालतं. लोकसभेला पण पाहिलं, या परिसरामध्ये खूप धुमश्चक्री झाली.
लोकसभा निवडणूक आली, लोकसभा पाहिली तर
चव्हाण साहेब, एक गोष्ट पाहायला
एक एक
सांगलीमध्ये एक वेगळं वाद निर्माण झालेला होता. सांगलीमध्ये एक वेगळा वाद निर्माण झालेला होता आणि तिथूनच प्रचाराचा नारळ जो आहे तो फोडला जाणार आहे सांगलीवरून, अशा
मी बोलतो.
नाही नाही, मी म्हटलं का,
प्रकारची चर्चा आहे. आणि दुसरं, याला जोडूनच uddhavthackeray जाणार आहे.
मी साहेब उद्धवजींचं मी नाही, आदरणीय uddhavthackeray साहेबांना मी गेल्याच रविवारी समक्ष भेटलेलो होतो त्यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर. त्यांनी वेळही दिलेली होती आणि जवळजवळ अर्धा तास मला चांगला वेळ आदरणीय uddhavthackeray साहेबांनी दिला. त्यांनी मला सांगितलं की मी विश्वजित या कार्यक्रमासाठी नक्कीच येण्याचा प्रयत्न करतो. अजून ते अनिश्चित आहे, कारण त्यांनी कुठेतरी त्या दिवशी कदाचित त्यांचा एक खाजगी दौरा आहे असं त्यांनी सांगितलंय, पण मी येण्याचा प्रयत्न करतो असं सध्या सांगितलेलं आहे, पण अजून कन्फर्मेशन मिळालेलं नाही.
चव्हाण साहेब, एक गोष्ट पाहायला मिळते, पतंगराव कदम यांचं नाव म्हटलं की राजकारण येतं.
महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निमंत्रण आहे का? महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निमंत्रण आहे का?
पतंगराव कदम म्हटलं की यांचं नाव घेतलं राजकारण येतं. राजकारणाची खरी सुरुवात आता महाविकास आघाडीची त्या ठिकाणावर होणार आहे का? कारण महाविकास आघाडीला सत्ता स्थापन करायचं आहे, त्यामुळे पतंगराव कदमाच्या भूमीतून ते सुरुवात करणार आहे.
हा एक कौटुंबिक स्वरूपाचा कार्यक्रम आहे आणि पतंगरावांच्या ज्या लोकांनी प्रेम केलं त्यांचा आग्रहास्तव तिथं खूप मोठा परिवार आहे. तिथं विश्वजित कदम यांना लोकांनी विनंती केली की तुम्ही दाऊजींना आणा, आणि दाऊजींनी ती विनंती मान्य केलेली आहे.
मी
तर त्याला तुम्ही काय नाव द्यायचं ते द्या तुम्ही. आमचा हा जिव्हाळ्याचा घरगुती कार्यक्रम आमच्याकरता.
नाही, लोकसभेमध्ये सांगली खूप गाजली होती, त्या पार्श्वभूमीवर नाही, यांच्या वक्तव्याने अजून गाजलेली आहे, कारण की यांनी जे स्टेटमेंट केलंय, तर मग अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेचा ठाकरे गटाचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न होईल का?
आता विधानसभेमध्ये आणखी गाजेल.
नाही, मी सांगितल्याप्रमाणे मी सन्मान्य शिवसेना प्रमुख uddhavthackeray साहेबांना मी स्वतः भेटून पत्र दिलेलं आहे, निमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी ते स्वीकारलं, मला अर्धा तास चांगला वेळ दिला, अनेक विषयांवर आमची चर्चा झाली आणि त्यांनी एवढंच सांगितलं की मी ह्याच्या बाबतीत येण्याचा नक्की प्रयत्न करेल. हे ते जे आहेत त्यांचे शब्द सांगतोय. आणि फक्त ते म्हणले त्या दिवशी काहीतरी खासगी त्यांचा दौरा आहे आणि त्याच्यावर अजून त्यांनी कन्फर्मेशन दिलेलं नाही आहे. आणि हा मी पुन्हा सांगू इच्छितो, हा व्यक्तिगत आम्ही कदम कुटुंब पलूस कडेगाव मतदारसंघ आणि सांगली जिल्हा म्हणून हा मोठा आम्ही कार्यक्रम करत आहोत. आणि 5 सप्टेंबरचं शिक्षक दिनाचंच महत्त्व ओळखून पतंगरावजी कदम साहेबांनी जे शिक्षण क्षेत्रात आणि जे काय राजकारणात काँग्रेस पक्षाच्या विचारातून महाराष्ट्रात काम केलं त्याच्यासाठीच आदरणीय राहुलजी गांधी हे खास 5 सप्टेंबरच्या दिवशी या आमच्या एक व्यक्तिगत कार्यक्रमाला येत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधींनाही आम्ही निमंत्रण दिलं होतं, परंतु त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत काही ह्याच्यामुळं त्या येऊ शकल्या नाही आहेत. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी हा कार्यक्रम राहुलजी गांधी, खरगे साहेब आणि ज्यांनी कदम साहेबांना प्रत्यक्षपणे पाहिलेलं आहे, त्यांच्याबरोबर म्हणजे सहवास त्यांचा त्यांना मिळालेला आहे, अशी जी जुनी मंडळी आहेत महाराष्ट्रातली ज्येष्ठ मंडळी, अशी सगळी आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलेली आहेत.
यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना काही निमंत्रण वगैरे?
एक मुद्दा असा आहे की पतंगराव कदम यांच्या बाबतीत त्यांची राजकीय वाटचाल आपण जर बघितली तर कायम सीएम पदाच्या शर्यतीमध्ये त्यांचा चेहरा असायचा आणि वारंवार त्यांच्यावरती त्या काळामध्ये तुजाभाऊ किंवा अन्याय झाले अशा पद्धतीची भावना असायची. तुम्ही त्यानंतर दिल्लीतून मुख्यमंत्री म्हणून आलात, तुम्हाला वाटतं का अशा पद्धतीने त्यांच्या हयातीत कायम त्यांना जे खातं देण्यात आलं ते सुद्धा त्याच्याबद्दल सुद्धा वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या गेल्या, काय?
त्याबद्दल बोलणं आता काही उचित होणार नाही. पतंगरावजी कदम हे राज्याच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. फार लवकर लवकर ते आम्हाला सोडून गेले. मला स्वतःला अगदी खांद्याला खांदा लावून एक अनुभवी महाराष्ट्राचा नेता म्हणून त्यांचं मला नेहमीच सहकार्य व्हायचं. आता बाकीच्या गोष्टी आहेत त्या दिल्लीमध्ये निर्णय होतो, तो कसे होतात, काय होतात, ते काही प्रत्येक प्रक्रियेमध्ये काही आम्ही काही नसतो. परंतु त्यांनी जे काही केलं ते जिद्दीने केलं. ज्या काही क्षेत्रात त्यांनी पदार्पण केलं तिथं त्यांनी क्रांती केली, हे आपल्यासमोर आहे. त्याच्यामध्ये कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रश्न आहे.
उद्धव साहेबांना तुम्ही भेटला, सांगली पॅटर्नची चर्चा त्या दरम्यान झाली का? कारण अनेक लोक म्हणतात की विश्वजित कदमाच्या माध्यमातून एक राज्यामध्ये एक नवीन पॅटर्न सुरू झाला, तिकीट दुसऱ्याला द्यायचं पण निवडून आपला व्यक्ती आणायचा.
नाही, ते आता मला असं वाटतं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीबाबतीत चर्चा करणं काय योग्य नाही. सध्या वर्तमान काळातल्या आणि भविष्य काळावर आपण चर्चा करत आहोत. आणि पुन्हा एकदा सांगू इच्छितो, कदम साहेब हे राज्यात अनेक खात्यांचे मंत्री म्हणून काम केलं, महाराष्ट्रातही त्यांनी मोठा इम्पॅक्ट केला आणि आज तो 5 सप्टेंबरला कार्यक्रम आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या साक्षीने करतोय.
तुम्ही एक वाक्य म्हणाला होता की सांगलीचा वाघ कोण आहे हे मी सांगेल. आता राहुल गांधी येत आहेत, मल्लिकार्जुन खरगे येत आहेत, शोएब मोहसिन येत आहेत, कुठेतरी आणखी मोठा शिक्कामोर्तब होतो यावरती सांगलीच्या वाघाच्या यावर.
मी एवढंच सांगतोय की त्यांनी व्यक्तिगत कदम कुटुंबाच्या निमंत्रणीला मान देऊन आदरणीय राहुलजी गांधी खास बाब म्हणून आज 5 सप्टेंबरचं देशाचं लोकसभेचं विरोधी पक्ष नेतेपद स्वीकारल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये येत आहे, ज्या महाराष्ट्राने एकूण काँग्रेसच्या आकड्यांमध्ये सर्वात जास्त खासदार निवडून दिलेले आहेत आणि त्या अशा मातीमध्ये येत आहेत ज्या मातीने यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा, पतंगरावजी कदम साहेब अशी RR Patil साहेबांसारखी काही महाराष्ट्राला नेते मंडळी दिली आणि म्हणून ह्या कार्यक्रमासाठी आम्ही जय्यत तयारी करतोय. त्याच्यात पुढं जे होईल ते होईल. <laughs>
बाबा, तुम्हाला प्रश्न आहे
कदम साहेब,
अरे बस करे.
की राष्ट्रवादी काँग्रेस, ajitpawar राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आज राज्यभर मूक आंदोलन केलं जात आहे. सत्तेत सहभागी असताना त्यांना या संदर्भात मोठी कारवाई करावी, जे त्या दोषी आढळले त्यांच्या संदर्भात सत्तेत अशा पद्धतीची भूमिका घेणे कितपत योग्य आहे?
नाही, आता ते मूक आंदोलन कशाबद्दल करतायत ते पाहिजे. बऱ्याच घटना घडल्या आहेत, त्यामुळे कशाबद्दल ते मूक आंदोलन करतायत? आणि मला वाटतं मूक आंदोलन केल्यापेक्षा जर राजीनामा दिला असता तर चांगलं झालं असतं, पण ते प्रभावी अधिक झालं असतं. की तुमचं जर इतकं मोठं अपयश आहे तर ते अपयश फक्त मूक आंदोलनाने म्हणजे उत्तर द्यायला लागू नयेत म्हणून मूक आंदोलन करायचं का? आम्ही केलं मूक आंदोलन कारण आम्हाला त्याचे परिस्थितीचं गांभीर्य होतं म्हणून. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्हाला उत्तर दिली पाहिजेत ना. महाराष्ट्रात जे काही घडले ते चांगलं चाललंय का, त्याची उत्तर दिली पाहिजेत.
त्यांचं म्हणणं असं आहे, अजितदादांनी मोठ्या मंचावरून संघ महाराष्ट्राची माफी मागितली आहे, त्यामुळे आता ते असंच अशा पद्धतीचं म्हणजे समर्थनार्थ वाक्य येत आहे.
हे पहिल्यांदा माफी मागितली मला वाटतं शेलारांनी, ते मंत्रिमंडळात नाहीत. आता नंतर मग मागितली ajitpawar असं तुम्ही सांगताय. मुख्यमंत्री काय बोलायला तयार नाहीत, devendrafadnavis काय बोलायला तयार नाहीत. याला जबाबदार कोण आहे घटनेला किंवा ज्या काही चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये कोण जबाबदार आहे? कोणीतरी जबाबदारी स्वीकारली पाहिजे ना. काहीच घडलं नाही का? म्हणजे आम्हाला आमच्या मनात संताप आहे याबद्दल. कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं, कितीला कॉन्ट्रॅक्ट, सगळे कागदपत्र गायब झालेत, दोन्ही माणसं तुम्ही गायब केलेली आहेत. काय घडलं सांगा ना. मूक तुम्ही मूक राहून काय चालणार नाही, उत्तर द्यायला लागतील जनतेला. तुम्ही आता नका देऊ, पण निवडणुकीच्या दिवशी तुम्हाला उत्तर लोक मागतील.
चव्हाण साहेब, मूर्तिकार हा RSSचा माणूस असल्याचा दावा केला जात आहे. काँग्रेस पक्षाकडून हा दावा केला जात आहे. मूर्तिकार RSSच्या लोकांना दिला असल्यामुळे अशा प्रकारचं हे.
हे पहा, मूळ मुद्दा काय की मी इंजिनिअरिंगच्या भाषेत बोलतो.
आता त्याचं कॉन्ट्रॅक्ट कितीला दिलं होतं, तुम्ही टेंडर काढलं होतं का, त्या मूर्तिकाराला किती अनुभव होता, त्यांनी 1-1.5 फुटाची मूर्ती करून त्याला स्केल अप केलं, हे कधी घडलेलं नाही. 3D प्रिंटिंगचा वापर केला तर ते सांगतात. 3D प्रिंटिंगने अनेक तुकडे तयार होतात, मग त्याला जोडलं कसं, काय केलं, आणि हवेनं पडला म्हणून किती हास्यास्पद आहे. प्रतापगडचा पुतळा पाहिला का तुम्ही? किती वर्ष झाली त्याला?
60 वर्ष.
इथला आपला गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा पाहिला का? इथं वादळ इथं येतं. त्यामुळे हे आज उत्तर कोणी देत नाहीये. आमची मागणी अशी आहे की ह्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. हा इतका गलथान कारभार आणि शिवछत्रपतींच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार असेल तर महाराष्ट्राची जनता हे खपवून घेणार नाही.
पण काल विरोधक ज्या प्रकारे गडावरती गेले आणि नारायण राणे आणि सगळे ठाकरे गट असेल किंवा इतर नेते आमने सामने भेटायला पाहायला मिळाले. सगळे हे परिस्थिती कसं बघताय?
हे पहा, असं आहे, मी आता एका वृत्तपत्राच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जो राजकीय डायलॉगचा कार्यक्रम होता त्याला गेलो होतो, म्हणून मला यायला वेळ झाला. मी 12 वाजता येतो म्हटलं होतं, पण ते कार्यक्रम सुटला नाही, मला काही येता आलं नाही. तर तिथल्या अँकरने विचारलं मला की आता जे काही चाललंय ते तुम्हाला काय वाटतंय. आता मी एवढंच सांगतो, आणि मला हे विचारलं की मी दिल्लीची कारकीर्दमध्ये बरं विचारलं की इंदिरा गांधी आणि मनमोहन सिंग यांचं सरकार असताना जरा सकृतदर्शनी भ्रष्टाचार झाला असं दिसलं तरी आम्ही त्या नेत्याला बाजूला केलं होतं. सकृतदर्शन पुढे सिद्ध हो अगर न हो. आणि ही भाषा जर सोनिया गांधींच्या सरकारमध्ये एखाद्या आमच्या कार्यकर्त्यांनी वापरली असती, जी आज आपण मालवणमध्ये पाहिली किंवा कुठं पाहिली, तर त्या नेत्याची ताबडतोब हकालपट्टी केली असती. ते कधीही सहन केलं नसतं. कारण राजकारणामध्ये साधन सुचिता पाळायचा ही जबाबदारी नेत्यांची असते, कार्यकर्ते काही बोलतील.
पण
आणि त्यामुळे ही जबाबदारी भाजपच्या नेत्यांची आहे. त्यांचे माणसं अशा प्रकारचे वक्तव्य करतायत, असा राडा करतायत, विधानसभेमध्ये हाणामारी करतायत, हे तुम्हाला चालतं का?
भाजपने कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे.
आता हे महाराष्ट्राची जनता पाहते की राजकारणाचा दर्जा कोणी खाली इतका आणलेला आहे.
कदम साहेब, तुम्ही सांगलीत पडलं.
पण सर, पोलिसांना धमकी दिली गेली निलेश राणेंकडनं. एक व्हिडिओ व्हायरल होतं, निलेश राणेंनी ज्या पद्धतीने पोलिसांना धमकी दिली आहे. गृहमंत्री म्हणतात की राणे साहेबांचा स्वभावच आहे आक्रमकपणे, पण ते कधी धमकी देतील असं वाटत.
ठीक आहे, महाराष्ट्राची जनता बघते, पाहून घेईल. गृहमंत्र्यांचा आता त्यांच्या खात्यावर कंट्रोल राहिलेला नाही. आज तुम्ही ती कल्याणमधली घटना, बदलापूरची घटना दडपायचा प्रयत्न केला, कारण ती व्यक्ती काही राजकीयदृष्ट्या कनेक्टेड आहेत म्हणून. आज तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देताना एका राजकीय विचाराच्या व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्याची क्षमता आहे का नाही ते पाहिलं का नाही मला माहिती नाही. तो 24 वर्षाचा तरुण होता, त्यांनी एवढा मोठा पुतळा कधी पूर्वी केला नव्हता. कुठल्याही सरकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये पूर्वानुभव महत्वाचा असतो, तो तुम्ही विचारात घेतला नाही. टेंडर काढलं होतं का, त्याला कसं निवडलंय, उत्तर दिली पाहिजेत. तुम्ही त्या माणसाला तर कुठेतरी बाहेर गायब केलेलं आहे, बोलू नये म्हणून, मीडियाच्या समोर येऊ नये म्हणून. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही.
पण सरकार नेहमी.
चव्हाण
अभी कार्यक्रम कुछ और है, कुछ हम भटकाए जा रहे हैं.
सरकार म्हणते नेहमीच.
एक लास्ट, लास्ट, एक लास्ट, एक.
कार्यक्रम है और कौन कौन लोग शामिल होने वाले हैं?
देखिए, हाँ, मैं फिर से मुद्दे पे आता हूँ. 5 सितंबर को शिक्षक दिन होता है. उस दिन सांगली जिले में कड़ेगांव के परिसर में स्वर्गीय डॉक्टर पतंगराव जी कदम, जो हमारे कांग्रेस पार्टी के एक शीर्षस्थ नेता थे, मंत्री थे, मेरे सहकारी मंत्री थे, उनकी स्मृति में एक बहुत बड़ा स्मारक वहाँ पे उसका एस्टैब्लिश किया गया है. डॉक्टर विश्वजीत कदम उनके सुपुत्र है, उन्होंने किया है. और उस स्मारक का लोकार्पण करने के लिए, उद्घाटन करने के लिए कांग्रेस के शीर्षस्थ नेताओं को निमंत्रित किया है. उसमें राहुल गांधी जी आएंगे, खड़गे जी आएंगे, कांग्रेस के सभी विद्यमान मुख्यमंत्री, पूर्व मुख्यमंत्री यहाँ पे आएंगे और एक बहुत बड़ा भारी वहाँ पे सभा होने वाली, क्योंकि इतने लोगों के परिवार को पतंगराव जी ने स्पर्श किया था, जो उन्होंने शिक्षण संस्थान उभा किया था, जो खड़ा किया था, उसका जो गठन किया था, उससे बहुत लोगों को तो उनके जीवनी उसकी बदल गई है. तो उनको आदरांजलि अर्पण करने के लिए बहुत लोग इकट्ठे होंगे और इस स्मारक का भूमि पूजन होने, स्मारक का उद्घाटन होने वाला है, लोकार्पण होने वाला है 5 सितंबर को, और उसका हम निमंत्रण देने के लिए आज.
एमवीए के बाकी नेता भी इसमें आप पहुंचने वाले हैं क्या?
जी, अभी विश्वजीत ने आपको बताया, पवार साहब आने वाले हैं, उद्धव जी को निमंत्रण दिया है, वो भी आने वाले हैं, तेलंगाना के मुख्यमंत्री आ रहे हैं और सारे कांग्रेस के नेता होंगे. तो ये तो एक लोकार्पण समारंभ है, लेकिन आप उसको अगर चुनाव की दृष्टि से देखना चाहे तो आपकी मर्जी है.
नहीं, आप बताएं सर, क्या ये विधानसभा चुनाव के आगाज के तौर पर
Thank you, धन्यवाद.
Thank you.
चव्हाण सर,
लंचची वेळ झाली नाही, जेवणाची वेळ झाली ना.
आता बदलू नका, आपण बघतो आता, बोलून बोलू.
सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की आर्थिक व्यवहार खटल्यामध्ये अटक हा नियम असतो, मात्र जामीन जो आहे हा नियम असतो, अटक ही अपवाद असतं आणि एखाद्याला सुनावणीशिवाय अटक करणं किंवा डांबून धरणं हे अयोग्य आहे, सुप्रीम कोर्ट म्हणतंय.
मला माहित नाही नाही आता काय.
आर्थिक व्यवहार, आर्थिक खटले असतात ना, आर्थिक गैरव्यवहार, त्या खटल्यामध्ये अटक करणं.
हे पहा, PMLA खटल्यामध्ये एक आपला कायदा सांगतो की बेल हा नॉर्मली बेल दिला गेला पाहिजे, अटक करायची गरज नाही, कारण कुठं पळून जाणार असेल तरच अटक करायची असते.
हो.
पण आता सरकारच्या वतीनं, ईडीच्या वतीनं किंवा सीबीआय असेल, थेट अटक करून लोकांना वर्ष वर्षभर डांबून ठेवायचं, आम्ही पुरावा गोळा करतोय हे सांगायचं आणि तुम्ही पुरावामध्ये काहीतरी हस्तक्षेप कराल हे सांगायचं आणि त्यांना डांबून ठेवायचं. तर सुप्रीम कोर्टानं त्यावर टिप्पणी केलेली आहे की हे चुकीचं आहे. बेल देणं ही प्रत्येकाचा म्हणजे नियम म्हणण्यापेक्षा हा मूलभूत अधिकार आहे नागरिकांचा, तुम्ही डांबू शकत नाही कोणाला पूर्ण प्रक्रिया झाल्याशिवाय. शिक्षा झाली तर मग डांबून ठेवा, पण तुम्ही शिक्षा होण्यापूर्वीच डांबता हे चुकीचं आहे. धन्यवाद. मी येतो ना, आपण बोलू ना, बोलू आपण, बोलू प्लीज.
Thank you. नाही नाही, आता.
त्यामध्ये सर्वाधिक जागा ज्या आहेत ते काँग्रेस दाखवत
नाही, आता हे करूयात ना, प्रेस थांबवूयात, इन्फॉर्मली बोलूयात ना.
जागेचं कृपा करून करू.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.